भाजपचे युवा नेते महेश पाटील आणि पनवेल उत्तर मंडळचे तालुकाध्यक्ष दिनेश खानावकर यांच्या पाठपुराव्यातून एल एस आर कंपनीच्या सी एस आर फंडातून नागझरी येथे शाळा आणि अंगणवाडीचे बांधकाम करण्यात आले असून या अंगणवाडीचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनानंतर रामशेठ ठाकूर यांनी शाळेची पाहणी केली. यावेळी त्यांनी सांगितले की नागझरी येथील ही शाळा माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात सहभागी झाली तर जिल्ह्यात नक्कीच तिचा नंबर लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी नागझरी येथील क्रिकेट सामन्यांना तसेच महेश पाटील यांच्या तोंडरे येथील कार्यालयालाही भेट दिली. तोंडरे येथील विठ्ठल मंदिरासाठी त्यांनी केलेल्या भरीव मदतीबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान अतिशय व्यस्त वेळापत्रक असूनही रामशेठ ठाकूर यांनी तब्बल तीन तासांचा वेळ दिल्याबद्दल महेश पाटील यांनी त्यांचे मनापासून आभार मानले.
भाजपचे नेते महेश पाटील आणि दिनेश खानावकर यांनी या नागझरीच्या नागझरीची बालवाडी, अंगणवाडी आणि स्कूल प्राथमिक शाळा याच्याकरता अतिशय भर भरीव असे काम केलेलं आहे. विविध ठिकाणावरून फोन त्या फंड त्यांनी सी एस आर फंड आणलेला आहे, तर स्वतःचे पैसे टाकलेत. महेश पाटील यांनी विविध सोयीसुविधा पुरवण्याकरता, गावाकरता, करता भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि नागझरी शाळा आणि प्राथमिक शाळा जी आहे ही उत्तम झालेली आहे. सजावट त्याची बोलक्या भिंती केलेल्या आहेत. स्कूलमध्ये वर्गामध्ये पण चांगलं आहे, अंगणवाडीच्या आतली सुशोभीकरण चांगलं केलेलं आहे. त्यामुळे उत्तम अशी ही स्कूल झालं आहे अशा प्रकारचं म्हणायला हरकत नाही. खरं तर यांनी आता माझी शाळा सुंदर शाळामध्ये भाग घेतला, त्यांचा जिल्ह्यावरती नंबर यायला काहीच हरकत नाही, इतकं काम झालेलं आहे. मी इथल्या तरुणांची इच्छा होती की त्यांच्या क्रिकेटच्या सामन्याला भेट द्यावी. मी जाऊन पाहिलं, ग्रामीण भागामध्ये अशा ग्राउंडसाठी बनवण्यासाठी आणि बाकीच्या गोष्टीकरता फार अडचणी येतात, पण इथले जे तरुण आणि ज्येष्ठ लोक आहेत त्या लोकांनी सर्वांनी प्रत्येकाने मदत करून बक्षीस ठेवून आणि त्याप्रमाणे हे सामने जे आयोजित केले होते ते पण अतिशय उत्तम चालू आहेत. मी पाहिलं खेळाडू हे सर्व क्षेत्रात म्हणजे बॉलिंग, बॅटिंग आणि क्षेत्ररक्षण या सर्व बाबतीत अगदी उत्तुंगपणानं खेळताना मला दिसले. आता महेश पाटलांच्या ऑफिसमध्ये बसलो आहे, तर ते ऑफिस पण त्यांनी बनवले, त्याच्या उद्घाटनाकरता मला येता नव्हतं आलं, पण आज पाहतोय तर खरंच विभागीय ऑफिस म्हणून नव्हे तर तालुका स्तरावरचं अगदी ऑफिस असावं, अशा ब्लॉकचं ऑफिस असावं, अशा प्रकारचं ऑफिस ते झालेलं आहे. कार्यकर्ते एकत्र येऊन सर्व छोटा मोठा जे ज्येष्ठ नेते आहेत, तरुण युवक आहेत, हे सगळे एकत्र काम करतायत. ते जिल्ह्याचे ओबीसी नेते इथं आहेत, त्याचबरोबर कृष्णा पाटील वगैरे पूर्वीपासूनचे ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून काम केलेले आहेत. इथं बंडू शेठचे नातू ना मुलगा चिरंजीव मग ते सुद्धा आहेत. जे जे एकंदरीत कार्यकर्ते आहेत ना, हे सर्व छोटा मोठा भेदभाव विसरून एकत्र चांगलं काम करतात. त्यामुळं भविष्य तुमचं चांगलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ह्यांच्याकडनं मोठ्या अपेक्षा भारतीय जनता पक्षाला न आपल्या समाजाला या गावाला ठेवायला हरकत नाही. अशा प्रकारचं एकंदरीत इथं वातावरण दिसलं. त्यामुळं मी आज इथं आलो. मला वाटलं की खरंच आपण एक चांगल्या ठिकाणी भेट दिली, चांगल्या कार्यकर्त्यांमध्ये आपण गेलो आणि त्याच्यामुळे विकासाची वाटचाल जी मोदी साहेब करतायत, जे फडणवीस साहेब करतायत, त्याच्यामध्ये मनापासून सहभागी झालेत. या सर्वांना माझ्या शुभेच्छा.
महापालिकेच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत. पनवेल महानगरपालिकेमध्ये जे उमेदवार, इच्छुक उमेदवार आहेत त्यांची संख्या खूप मोठी आहे आणि अशातच आपल्यावर उत्तर रायगडची निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर आपण या सर्व उत्सुक उमेदवारांचं समाधान कसं कराल?
आमचं उमेदवार भरपूर आहेत. पहिल्यापासून भारतीय जनता पक्षामध्ये पनवेलची महापालिका जी आहे हे पहिल्यापासूनच आहे. विरोधी निवडून आलेले सदस्य आमच्या सदस्य आमच्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं एकतर्फी ही निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकणार आहे. जरी कितीही उमेदवार असले, काही असले तरी शिस्तीचा भारतीय जनता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे. त्याच्यामध्ये बंडखोरी वगैरे शक्यतो होणार नाही याची आम्हाला गॅरंटी आहे. क्वचित ठिकाणी काही गोष्टी वेगळ्या आहेत, पण सर्व समजूतदारपणानं प्रत्येकजण भाग घेतील. फडणवीस साहेबांचा आदेश, आमच्या चव्हाण साहेबांचा आदेश हे शिरसावंद सोडून पनवेलकरता उत्तर रायगड आणि दक्षिण रायगड ह्या दोन्ही याच्याकरता प्रशांत ठाकूरांना प्रभारी केलेलं आहे. तर उत्तर रायगड जे पनवेल वगैरे महापालिका येते तिथं मला माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे. एकंदरीत सर्वांच्या सहकार्यानं याच्यामध्ये काही कसली चढाओढ जास्त न होता इच्छा भरपूर लोकांची असणार आहे, अफाट आहे. सदस्य संख्येच्या तीन चार पटीने इच्छा लोक व्यक्त करतील, पण शेवटी समजूतदारपणा होईल याची मला खात्री आहे.
आपणची भेट म्हणजे आमच्यासाठी खूप मोठं वरदान झाल्यासारखं आहे, कारण की त्यांना वेळ हा खूपच कमी असतो. शंभर कार्यक्रम असले त्यातून कुठेतरी एक दोन कार्यक्रमांना जाण्याला वेळ मिळते. त्यातून आज ते नागझिरीमध्ये क्रिकेट सामन्यांच्या औचित्य साधून, त्याचबरोबर तेथे जी अंगणवाडीचं आज उद्घाटन झालं, माझे सहकारी मित्र दिनेश खानावकर व सर्व सहकारी यांनी खरोखर ते नागझिरी शाळेसाठी खूप प्रयत्न केले आणि साधारण अडुसष्ट लाखापर्यंतचा निधी सी एस आर फंडातून एल एस आर कंपनीमार्फत उपलब्ध केला. त्या शाळेचं पाच खोल्या आपण प्रशस्त खोल्या बनवल्या. तेव्हाच आम्ही साहेबांकडे धाव घेतली की बाबा उद्घाटनाला तुम्हीच यावं लागेल, कारण की शैक्षणिक क्षेत्रात आपण पाहताच त्यांचं खूप मोठं योगदान आहे. पण का वेळेच्या अभावी त्यांना तिथे येता आलं नाही. पण आम्ही एक आठ दिवसा अगोदर नागझिरीच्या ज्या क्रिकेट मॅचेस आहेत, क्रिकेट टुर्नामेंटसाठी जेव्हा त्यांच्याकडे आमंत्रण घेऊन गेलो तेव्हा आम्ही गळ घातली की आपा तुम्हाला यावंच लागेल आणि खरोखर त्यांनी आमच्या निवेदनाला मान देऊन तिथे आज चार वाजेपासून आता सात वाजेपर्यंत आपल्या सोबत आहेत, म्हणजे तीन तासाचा एवढा वेळ आम्हाला मिळाला त्यांचा, त्याबद्दल खरोखर त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर आपले जे तोंडरेचं जनसंपर्क कार्यालय, जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन तीन वर्षा अगोदरच झालेलं आहे. आमचं खरं तर आमचं म्हणणं होतं की उद्घाटन हे साहेबांच्या हातूनच व्हायला पाहिजे होतं, परंतु तेव्हाही वेळेचा अभाव, त्यामुळे उद्घाटन पनवेलचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते झालं. आणि आम्ही रोज त्यांची अपेक्षा करत होतो की आज उद्या कधीतरी आमच्या सर्व तरुण युवकांची अपेक्षा होती की तिथे साहेबांची भेट झाली पाहिजे, साहेबांचे पाय आमच्या ऑफिसला कधीतरी लागले पाहिजेत आणि आज तो योग घडला. त्याचबरोबर हा जे आपण आता विठ्ठल मंदिर, हा प्रशस्त विठ्ठल मंदिर उभा आहे, ॲक्च्युली हा मंदिर दोन वर्षा अगोदर आम्ही डेमोलिश केला आणि नव्याने त्याचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा पहिली खरोखर धाव घेतली रामशेठ ठाकूर साहेबांकडे आणि त्यांना सांगितलं की तुमच्याकडून आम्हाला मदत हवी आहे. आम्ही खरं तर आमचे वारकरी सगळे त्यांच्याकडे गेलो आणि मदतीसाठी आम्ही त्यांना सांगितलं, पण साहेबांनी आम्हाला लगेचच बोलले की तुम्हाला एक लाख रुपयाचा निधी मी देतो, तुम्ही मंदिराचं काम सुरू करा. आणि दोन दिवसानंतर आम्ही ती निधी घेण्यासाठी त्यांच्याकडे गेलो. मी होते, माझे सहकारी श्रीनाथ पाटील होते, आम्ही निधी घेण्यासाठी गेलो. त्यांचा मनाचं मोठेपणा एवढा आहे की एक लाख रुपये कबूल केले आणि एक लाख एक्कावन्न हजार रुपये आम्हाला दिले. आणि तेव्हापासून आम्ही या मंदिराचा साहेब जीर्णोद्धार करण्याचा सुरुवात झाली. ते आज हा प्रशस्त मंदिर सगळ्यांसमोर उभा आहे. आज साहेबांची इथे देखील आमच्या वारकरी संप्रदायाचे सर्व आहेत, त्यांची इच्छा अपेक्षा होती की साहेबांनी इथे यायलाच पाहिजे, एकदा आमच्या हातून त्यांचा सत्कार करायचा आहे आम्हाला. आणि तो पण आज औचित्य नागझिरीच्या मॅचेसद्वारे आज इथे झालं आणि आज त्यांच्या हातून त्यांचा सत्कार झालं. खरोखर साहेब तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याकडे आले त्याबद्दल मी माझे सर्व सहकारी तरुण मित्र आणि आमचे वारकरी यांच्याकडून धन्यवाद व्यक्त करतो.
आगामी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच येणार आहेत. आपण तोंडरे विभागाचे कार्यकर्ते म्हणून कशा पद्धतीने मोर्चेबांधणी करणार आहात आणि आपण इच्छुक असल्याची चर्चा देखील आहे, त्याविषयी काय सांगाल?
तुम्ही कोणाचे प्रश्न विचारले, इच्छुक तर बरेच लोक आहेत, इच्छुक असणं कार्यकर्ता आहे त्याला पुढच्या कारकिर्दीसाठी अपेक्षा जरूर असते, परंतु आमचा उमेदवारी किंवा इलेक्शन लढण्याचा सगळा विषय असेल तो आमच्या वरिष्ठांकडेच आहे आणि त्यांचे जे मार्गदर्शन, त्यांचा जो सल्ला असेल त्यानुसारच आम्ही चालणार. आणि आज जे साहेबांची फेरी आहे त्याच्यावर काही इले आपलं राजकारणाचा काही विषय नव्हता, फक्त एक सदिच्छा भेट क्रिकेट मॅचेस आणि अंगणवाडीचा होता, त्याच दरम्यान आम्ही साहेबांना इकडं घेऊन आलोय. बाकी राज जे इलेक्शन्स आहेत त्याचं जे आमचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब आपणचे जे आदेश असतील ते आम्ही मान्य करू.